ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व, जय ज्योती, भुजबळ साहब तुम आगे बढ़ो.
आज हा जो मेळावा झालेला आहे, ही खऱ्या अर्थाने आज अखंड महाराष्ट्रातला ओबीसी हा पेटून उठला आहे. खऱ्या अर्थाने हे अपेक्षितच नव्हतं की हे सरकार आल्यानंतर की आज तर ओबीसी सिक्युअर आहे, परंतु ज्या पद्धतीने जी बहुजनांनी आणि मराठा समाजाने ज्या पद्धतीनं प्लॅनिंग केलं आणि मुंबईचा चक्का जाम केला आणि सरकारला हा GR काढण्यास प्रवृत्त केलं, खऱ्या अर्थाने हा जाणीवपूर्वक म्हणजे हा मोठा कट आहे. मी म्हणतो हा जरांगे म्हणजे एक कटपुतली आहे, जरांगे हा विषयच नाही, कारण हा एक अशिक्षित माणूस अशा पद्धतीनं आंदोलन करतो आणि एवढे लोक घेऊन जाऊ शकत नाही. याच्यामागे 100% ही मराठा समाजातले आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे आणि हा प्री प्लॅन आहे. यांनी गाफील ठेवलं, ओबीसी समाजाला गाफील ठेवून हा जो प्लॅन केला आणि तिथे कोर्टाने सांगितलं 3 वाजता तुम्ही मुंबई खाली करा आणि एवढा घाईघाई GR काढला. हे सगळं तयार होतं, मी सांगतो हे सगळं तयार होतं. आणि ह्या पद्धतीनं जर अशा पद्धतीने चालणार असेल तर ओबीसीच्या ताटातलं जर तुम्ही ओढणार असाल तर खऱ्या अर्थाने जो पिचलेला ओबीसी आहे, जो बारीक सारीक समाजातला ओबीसी आहे, ही सगळी समाज पेटून उठतील. आणि 52% ओबीसी आहे, तुम्ही नाममात्र आहेत, पण तुमच्याकडे सगळे साखर कारखाने, सगळ्या व्यवस्था आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं की त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पहिली मोहीम त्यांना पत्ते पाडण्यासाठी, पहिला त्यांना त्या ठिकाणी आपल्यावरती घाला घालण्यासाठी ही तातडीने हा जो निर्णय त्यांनी घेतला हा फुल प्री प्लॅन आहे. आणि म्हणून आपले ओबीसीचे जे सगळे नेते आहे, जरी आज भुजबळ साहेबांनी आज कठोर भूमिका घेतली सरकारमध्ये असताना, हा एवढी सोपी गोष्ट नाही आहे. सरकारमध्ये असताना आज एवढ्या सगळ्यांच्या समोर आपल्याला आज भुजबळ साहेबांचं मी पहिलाच अभिनंदन केलं. आणि म्हणून आज पंकजाताई पण बोलल्या, असं सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी बोललं पाहिजे, आमदारांनी बोललं पाहिजे. जोपर्यंत त्या भूमिका स्पष्ट होत नव्हत्या तोपर्यंत ग्राउंडचा ओबीसी आहे हा कन्फ्यूज होता की नक्की आपण काय भूमिका घ्यायची. परंतु ज्यावेळेस भुजबळ साहेबांनी भूमिका मांडली, पंकजाताईंनी भूमिका मांडली, खऱ्या अर्थाने ओबीसी हा GR मागे घेण्यास, शासनाला हा GR मागे घेण्यासाठी भाग पाडणार, हा एवढंच मला सांगायचं आहे.
आता ओबीसींचा आता ठिकाणी मेळावा झाला आहे. भविष्यामध्ये त्यांनी सांगितलं की हे आंदोलन व्यापक होणार आहे. याच्यामध्ये आपण अकोलेकर म्हणून तुमची अकोल्याची दिशा, संघटनेची दिशा काय असणार आहे किंवा जिल्ह्याची दिशा आगामी काळामध्ये काय असणार?
एक महिन्यापूर्वी ज्या आपल्या चळवळी सुरू झाल्या, एक महिन्या दीड महिन्यापासून सर, आम्ही पहिल्यांदा सांगितलं की आम्हाला जे जे अनुभव आले, आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो, आपल्या हिमतीवरती जिल्हा परिषद सदस्य झालो किंवा जी जी पदं भोगताय, परंतु ज्यावेळेस आपली वर जाण्याची वेळ येते, सभापती असेल, अध्यक्षपद असेल, आपण सांगितलं बहुतांशी पक्षाच्या अध्यक्ष हे मराठा समाजाचेच आहे, त्यांना तिथंसुद्धा आपण खपत नाही, तिथंसुद्धा आपल्याला म्हणजे आपण एक वेळेस चांगल्या भूमिका मांडून त्यांना किती बी वाईट परिस्थितीमध्ये आपण त्यांना साथ दिली तरी ते आपल्याला कधी न्याय देऊ शकत नाही, हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून भविष्यामध्ये जो काय मेळावा घ्यायचा, जिथं जिथं ओबीसींची संख्या जास्त आहे तिथं त्यांना सगळ्यांना पुढं काढलं पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी निर्णायक आहे हे आपण बघितलं आहे, परंतु तळागाळामध्ये जो विखुरलेला आहे, जसे 10 रुपयाची नोट आणि 500 रुपयाची नोट, सरांचे उदाहरणं खूप चांगले होते. ही 500 रुपयाची नोट एकत्र करण्याची वेळ आलेली, 4 आणे 8 आणे हे 500 रुपये 100% आहे. म्हणून मी सरांना विनंती केली की राहता आणि संगमनेर साहेब आपण इथे मेळावा घ्या, तुम्हाला नक्कीच परिवर्तन दिसेल आणि हा मेळावा राज्याला दिशा देईल. एवढा मोठा मेळावा आपण संगमनेर आणि राहत्याच्या आसपास आपण मेळाव्याचे स्थान निश्चित करा. अकोलेकर 20,000 येतील याची ग्वाही आपल्याला मी देतो आणि 100% आपल्याला राज्याला एक वेगळी दिशा मिळेल.
सर्वप्रथम मी त्या GRचा निषेध करतो, कारण अत्यंत चुकीचा निर्णय GR सरकारनं केवळ दबावापोटी काढलेला आहे. जर असा GR Maratha समाजाच्या दबावापोटी सरकार काढत असेल तर तो GR रद्द करण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं ओबीसी समाज मुंबईमध्ये जाईल आणि ओबीसीची ताकद काय आहे हे महाराष्ट्र सरकारला 17 तारखेच्या नंतर निश्चितपणानं कळणार आहे.
ह्याच्या पुढचं जे आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये तालुका स्तरावर तहसीलदार, प्रांताधिकारी, कलेक्टर ऑफिस यांना निवेदन देणं, त्यानंतर धरणे आंदोलन करणं हा पहिला टप्पा मी पूर्ण केलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी धरणे आंदोलनं, उपोषणं हा आमचा दुसरा टप्पा असणार आहे. आणि तिसरा टप्पा कदाचित 2 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान मुंबईमध्ये कोटीच्या संख्येनं, लाखाच्या संख्येनं, कोटीच्या संख्येनं महाराष्ट्रातला ओबीसी एकजूट दिसल्या तुम्हाला दिसेल.
त्यानंतर जरांगे ज्या पद्धतीनं आरक्षण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठ्यांसाठी जे घेत आहेत त्यांची जी काही पद्धती आहे त्या पद्धतीबद्दल काय सांगाल?
मुळात जरांगे जो आरक्षण मागतोय, जरांगेनं आरक्षण मागितलं मराठा समाजाचं नुकसान होणार आहे आणि ओबीसीचं होणार आहे. एखादा ग्लास जर पाण्यानं भरला असेल त्यात तुम्ही जर पाणी अजून ओतलं तर पाणी बाहेरच पडणार आहे. मग या ओबीसीमध्ये 374 जाती आहेत आणि या 374 जातीमध्ये एवढा प्रबळ असणारी, ज्यांच्याकडे राजकीय सत्ता आहे, ज्यांच्याकडं प्रशासकीय सत्ता आहे, अर्थसत्ता आहे, सहकार सत्ता ज्या मराठा समाजाकडे, असा प्रस्थापित असणारा मराठा समाज ज्या गोरगरिबांच्या ओबीसीमध्ये झाला तर ओबीसीचे देखील नुकसान आहे आणि मराठा समाज देखील नुकसान आहे. पण दुर्दैवानं जरांगेच्या बुद्धीमध्ये काय येत नाही की बाबा EWS 10% असताना देखील EWS 8.5% आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला होतोय, तरीही केवळ ओबीसीच्या द्वेषापोटी आणि ओबीसीचा सत्यानाश करण्यासाठी जरांगे बालहट्टापायी ओबीसीमधून आरक्षण मागतो आहे.
त्यानंतर राज्यामध्ये साधारणपणे 58 लाख कुणबी दाखले या ठिकाणी राज्य सरकारने यापूर्वी दिलेले आहेत, काय सांगाल?
राज्य सरकारनं 58 लाख कुणबी दाखले दिलेले आहेत, त्यातले बहुतांश दाखले हे बोगस आहेत. त्याची देखील पडताळणी आम्ही जी ओबीसीची उपसमिती आहे त्यांना देखील तीच विनंती करत आहोत की जे ज्यांनी प्रमाणपत्र काढलेलं आहे, ज्याचं खरं असेल त्याला आमचा त्याला विरोध नाही, पण याचं त्याला आणि त्याचं त्याला सगळे सोयरे तुमचं प्रतिज्ञापत्र असं देऊन जर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र काढत असाल, हे मात्र संविधानाच्या विरोधामध्ये आहे. ते राज्यघटनेच्या कोणत्याच नियमामध्ये बसत नाही. कारण भारतीय संविधानानं सांगितलं सामाजिकदृष्ट्या मागास असणाऱ्याच समाजाला आरक्षण मिळतं. महाराष्ट्रातला मराठा समाज मागास नाही आहे असं मी म्हणत नाही. हायकोर्टानं सांगितलं की मराठा समाज महाराष्ट्रामध्ये मागास नाही. एक नंबर 2, महाराष्ट्रामध्ये एक तर मराठा आहे नाही तर कुणबी आहे, कुणबी आणि मराठा असा समाज महाराष्ट्रामध्ये राहत नाही. नंबर 3, जे हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून जो GR काढलेला आहे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा ऑब्लिक कापू आहे. कापू हे तेलंगणामध्ये असणारे एक जात आहे, महाराष्ट्रामध्ये कापू नावाची जातच नाही. पण हे कापूला कुणबी म्हणून हे काय करतात, डुप्लिकेट प्रमाणपत्र काढून हे ओबीसीमध्ये घुसखोरी करतात. त्यामुळं ओबीसीचं अतोनात नुकसान होतं आहे आणि त्या बाबतीमध्ये आम्ही अस्वस्थ आहोत. महाराष्ट्रातला ओबीसी अस्वस्थ आहे. या ओबीसीचा स्फोट कधी कुठे होईल हे मी आत्ताही सांगू शकत नाही.
1990 नंतर मंडल आयोग लागू झाला, त्याच्यानंतर मंडल आयोगाने त्यानंतर ओबीसींना काही प्रातिनिधिक स्वरूपात राजकीय असेल, सामाजिक जे काही आरक्षण आहे त्यांना ते मिळालं आणि आता पुन्हा एकदा अशा पद्धतीने जे काही आरक्षण घेतलं जात आहे, मराठा समाज या ठिकाणी आरक्षण जे घेतोय, जी पद्धत आहे ती तांत्रिक बाबी काय आहेत त्याच्यात?
मराठा समाजाला ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं नेतृत्व संपवायचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ही ओबीसीची नेतृत्वाची कार्यशाळा आहे, पण आजचा सरपंच उद्याच सभापती आहे, आज जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, आमदार आहे, खासदार आहे, पण ओबीसीला सरपंच पण होऊ द्यायचं नाही केवळ ह्या द्वेषापोटी, ओबीसीला सभापती होऊ द्यायचं नाही केवळ ह्या द्वेषापोटी. पाहिजे तर आरक्षण फक्त ओबीसीमधनंच पाहिजे, ही त्याची बालाट्याची भूमिका आहे. EWS आरक्षण स्वतंत्र गरिबासाठी दिलेलं असताना देखील ते नको आहे मला. म्हणजे जरांगे म्हणतो की मला EWS बी घेईल मी, कुणबी म्हणून ओबीसीमधनं पण घेईल, SEBB त्याच्यामधनं पण घेईल आणि ओपन म्हणून तेही आरक्षण घेईल. महाराष्ट्रामध्ये मराठी 4 ठिकाणी आरक्षण घेत आहेत. काली कोर्टानं सांगितलं की बाबा तुम्ही नेमकं ठरवा, तुम्हाला नेमकं आरक्षण कोणतं पाहिजे ते. आणि याच्यामध्ये काय होणार आहे, ह्या सगळ्या बाबतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं ओबीसीचं नेतृत्व संपलं जात आहे.
त्यानंतर ज्या ज्या पद्धतीनं हे जे काही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार या ठिकाणी झुकतंय, काय सांगाल?
सरकार निश्चितपणाने झुकलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं सांगितलं होतं की 3-4च्या नंतरच उपोषण तुला सोडावं लागेल, नसेल तर उपोषण सोडवण्याचं भाग पाडलं जाईल. पण केवळ मराठा समाजाच्या मंत्र्यांनी, मराठा समाजाच्या आमदारांनी आम्ही सरकार कोसळू, आपण सरकारमध्ये राहणार नाहीत असा दबाव कदाचित मुख्यमंत्र्यावरती निर्माण केला असावा आणि केवळ त्या दबावापोटी महाराष्ट्र सरकारनं तो GR काढलेला आहे.
हे जे काही GR निघालेला राज्य सरकारने जो काढलेला आहे, ठीक आहे, तुमची लढाई जी आहे सुरू जी आहे, आंदोलन, प्रतिकात्मक उपोषण असेल, निवेदन देणं असेल, इथपर्यंत बरोबर आहे, पण न्यायालयीन जी लढाई जी लढायला पाहिजे ती न्यायालयीन लढाई नेमकी कशी लढली जाणार आहे आणि त्याचं स्टेटस काय सध्या?
आम्ही न्यायालयीन लढाई जी आहे, नंबर 1, 2003ला महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे असताना त्यांनी GR काढला होता, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी यांना आरक्षण देण्यात यावं म्हणून. आम्ही तेव्हाही ऑब्जेक्शन घेतलं होतं की महाराष्ट्रात एकदा मराठा राहतो नाही तर कुणबी राहतो, कुणबी मराठा महाराष्ट्रामध्ये राहत नाही.
एक नंबर 2, त्यानंतर ज्यांनी ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेले आहेत आत्तापर्यंत त्या बाबतीमध्ये देखील आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि जरांगेच्या आंदोलनानंतर ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र आत्ता काढलेले आहेत ह्या 2 वर्षामध्ये त्याला देखील आपण चॅलेंज केलेला आहे. आणि नंबर 4, हा जो 2 सप्टेंबरचा GR आहे तो OBC विरोधातला GR आहे. त्यातला GRमध्ये शेवटचे जे एक पॅरेग्राफ आहे, पॅरेग्राफल्या जे जे शब्द OBCच्या विरोधात आहेत त्या सगळ्या शब्दावरती ऑब्जेक्शन घेऊन आपण न्यायालयामध्ये लढाई लढत आहोत. बीडमध्ये याचिका दाखल केलेली आहे, त्यानंतर अनेक एक दोन वकिलांनी दाखल केलेली आहे. आणि समता परिषदेच्या माध्यमातून आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं की आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही हायकोर्टाची लढाई, सुप्रीम कोर्टाची लढाई लढायला तयार आहोत आणि ती लढाई लढल्यामुळं हे आरक्षण आमचं वाचलं जाणार आहे.
एक शेवटचा प्रश्न फक्त, लक्ष्मण हाके जे ओबीसीचे नेते आहेत ते अलीकडे सांगतात रोटी बेटीचं जे सांगतायत, काय आहे नेमकं आणि तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यात?
आता ते जर म्हणत असतील की बाबा आम्ही OBCमध्ये आलोच आहोत, तर लक्ष्मण हाके म्हणत असेल ते खरंही असेल.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.